पाहू शकता किती छान बनलेल्या आहेत तिळाच्या पोळ्या. मकर संक्रांतीनिमित्त आपण बनवतोय तिळाच्या पोळ्या. चला पाहूया आता कशा बनवायच्या ते.
तो पण स्नायपर आहे.
नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे.
किती झालाय तो?
मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा.
तो स्नॅपर तो लाईट
पोळ्या बनवण्यासाठी हे घेतलेलं आहे मी एक वाटी तीळ, एक छोटी वाटी गूळ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक छोट छोटी वाटी मैदा घेतलेला आहे.
काय मी जाईल. ए हा
तर तीळ मी भाजायला ठेवलेले आहेत. आपल्याला मीडियम फ्लेमवरती ते भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित, खमंग भाजायचे आहेत छान, जास्त करपू द्यायचे नाही, नाहीतर पोळीचा पोळी करपट लागते. असं मीडियम फ्लेमवरती छान भाजून घ्यायचे हळू, म्हणजे सर्व बाजूंनी भाजल्या जातात.
काम
आता काढून घ्यायचे आहेत आपल्याला थंड होण्यासाठी. मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता पीठ भिजून घ्यायचे. एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी मैदा, एक छोटी वाटी मैदा घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचे आणि पीठ मळून घ्यायचे. जास्त आपण पुरणपोळी बनवतो तितकं पातळ नाही बनवायचे, थोडंसं घट्ट बनवायचे, म्हणजे तिळाचं सारण बाहेर येत नाही. तिळाचं सारण थोडंसं जाडसर असतं, त्यामुळे पीठ घट्ट जास्त घट्ट पण नाही, पण पोळी इतकं पातळ नाही बनवायचं आहे आपल्याला.
भिजतच नाही काय स्नायपर. तुला काय झालं? अरे बारा किल केले.
एकदम झटपट बनतात या पोळ्या. अशा पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही.
ते ते पण जळालं.
त्याला आता थोडंसं आपण दोन तीन मिनटासाठी भिजून घ्यायचे. तोपर्यंत आपण तीळ कुटून घेऊया. मी खलबत्त्यामध्ये कुटून घेते, त्यामुळे खलबत्त्यामध्ये टेस्ट छान येते. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता, काही अडचण नाही.
त्यांनीच मारलं मला त्याच्यावरच त्याच्यावरच नाही. हा.
गूळ घालून घ्यायचा आहे थोडंसं कुटून झाल्यानंतर.
ते पण मेलं ना, ते पण मेलं ना.
सुरुवातीलाच जर गूळ टाकला तर तीळ बारीक होत नाहीत. तर गु गूळ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचे.
कुटल्यामुळे एकदम मस्त होतात पोळ्या ह्या. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सुचवा. बेल आयकॉनवरती प्रेस करा म्हणजे माझ्या छान छान रेसिपी तुम्हाला नोटिफिकेशन माझ्या रेसिपीचं पहिल्यांदा आपल्याला मिळेल. काढून घेतलेलं आहे आता पाहू शकता. जास्त बारीक नाही करायचे आपल्याला, थोडंसं जाडसरच घ्यायचे म्हणजे तिळाची चव छान लागते. त्यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचे म्हणजे तुपामुळे पोळीची चव खूप छान येते, टेस्ट छान लागते. त्याला आता मिक्स करून घ्यायचे तुपाला आपल्याला. आणि सारण पण थोडंसं ओलसर होतं, त्यामुळे बसतं छान ते पोळीमध्ये आणि तुपामुळे टेस्ट पण छान येते.
भैया तुझ्या मोबाईल मध्ये
मस्त ओल ओलसर झालं आहे थोडंसं.
तुझ्या फोन मध्ये एच डी मध्ये आहे ना?
आता आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर आपण आता उंडा बनवून घेतोय. आपण पुरणाची पोळी बनवतो त्याच प्रकारे उंडा बनवायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे खोलगट वाटी बनवायची, पातळ बनवायची म्हणजे भरपूर सारण बसलं पाहिजे त्यामध्ये. पाहू शकता. आता त्यामध्ये आपल्याला सारण घालायचं आहे. आपण पुरण घालतो त्याच प्रकारे असं छान दाबून दाबून भरायचे आपल्याला त्यामध्ये सारण. असं दाबून घ्यायचं आणि कडा अशा थोडं थोडं दाबून, पीठ पण थोडं दाबून असं व्यवस्थित करून घ्यायचं गोल. अशा प्रकारे तोंड मिळवून घ्यायचं त्याचं व्यवस्थित आणि वरचं एक्स्ट्रा आलेलं पीठ काढून घ्यायचं आहे. कधी पण वरचं उंडा झाल्यानंतर एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं म्हणजे वरची साईड जाड होत नाही. आता आपल्याला पोळी लाटून घ्यायची. उंडा व्यवस्थित सर्व बाजूंनी सारखा बोटांनी दाबून घ्यायचा आहे अशा प्रकारे, म्हणजे सारण सर्व बाजूंनी सारखं पसरले जाते. मस्त.
हळूहळू कडेकडनं लाटत घ्यायची आपल्याला पोळी. आच्यात हळूहळू लाटून घ्यायची, जास्त जोर नाही लावायचा आहे. झालेली आहे आता आपली ही तयार पोळी तयार लाटून. हे तवा ठेवलेला आहे आता तापायला, त्यावरती आता पोळी टाकायची आपल्याला.
नंतर.
पलटून घ्यायची आता. मस्त झालेली आहे. आता आपल्याला मी तेल लावलेलं आहे, आपण तूप लावलं तरी चालेल. मस्त फुगलेली आहे. ते तिळाचं सारण असल्यामुळे जास्त टम्म नाही फुगत आहे, थोडंसं बाहेर निघतंच. गूळ असल्यामुळे त्याचं पाणी बनलं की ते बाहेर निघते, त्यामुळे फुगल्या जात नाही जास्त पोळी. पाहू शकता किती छान बनलेली आहे पोळी, मस्त खूप छान झालेल्या आहेत. ह्या झाल्या आता एकंदरीत चार पोळ्या झालेल्या आहेत त्यामध्ये, तेवढ्या सारणमध्ये. चला आता असंच भेटूया दुसऱ्या एका नवीन छान रेसिपीमध्ये. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.